लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. या ओळी ऐकल्यावर कुठल्याही मराठी माणसाला अभिमान वाटल्याशिवाय राहत नाही. आपली मराठी भाषा ही किती समृद्ध आहे हे आपण जाणतोच. नुकताच मराठीला अभिजात भाषेचा दर्जा सुद्धा मिळालाय. पण आपली हीच मराठी भाषा दर बारा कोसांवर बदलते. पण बारा कोसांवर नाही, तर जवळजवळ दुसऱ्या राज्यातच एक वेगळीच मराठी भाषा बोलली जाते, ती म्हणजे तंजावर मराठी. आता ही भाषा नेमकी कोणती, ती कोणत्या राज्यात बोलली जाते, कशी बोलली जाते, त्याचा इतिहास काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. आपल्या महाराष्ट्राची राज्यभाषा मराठी असं असलं तरी प्रत्येक जिल्ह्यात ती भाषा बोलताना लहेजा बदलतोच. त्यामुळे मराठी भाषा एक असली तरी ती वेगवेगळ्या पद्धतीने बोलली जाते. आता आपल्याच बाजूच्या एका राज्यात म्हणजे तामिळनाडूमध्ये तंजावर नावाचं ठिकाण आहे. तिथे एक विशिष्ट प्रकारची मराठी भाषा बोलली जाते आणि तिलाच तंजावर मराठी असं म्हणतात. आपल्याला तर माहितीच आहे की पूर्वी मराठा साम्राज्य सर्वदूर पसरलं होतं आणि तिथे मराठा शासक कार्यरत होते. जसं की इंदोरमध्ये अहिल्याबाई होळकर, बडोद्यामध्ये गायकवाड घराणं, मध्य प्रदेशात शिंदे घराणं. या घराण्यांबरोबरच तामिळनाडूतील तंजावर घराण्याचंही नाव घेतलं जातं, कारण तिथे भोसले घराणं हे शासक होतं. त्यामुळे आजही तंजावरमध्ये मराठी संस्कृती जोपासली जाते. इतकंच काय तर तिथे तंजावर मराठी सुद्धा बोलली जाते. आता तंजावर मराठी नेमकी कशी बोलली जाते याचं उदाहरण द्यायचं झालं तर अमृता पंत पांड्या यांच्या यूट्यूब चॅनलचा हा व्हिडिओ बघा.
तुझा आजोबा आहे की नाही?
हा.
तुझ्या आजोबाच्या बापाच्या बायलीच्या लोकाच्या सासूच्या सुनाच्या लेकीच्या बायलीच्या दला.
आता या तंजावरचा थोडक्यात इतिहास काय जाणून घेऊ. तर तंजावर हा तामिळनाडू राज्यातील एक जिल्हा आहे. सुरुवातीला या राज्यावर चोळ घराण्याने राज्य केलं. त्यानंतर नायक आणि भोसले या घराण्यांच्या अधिकाराखाली हा देश आला. थोडक्यात त्या त्या घराण्यांच्या राजधानीचं हे ठिकाण होतं. आता इथे जे भोसले घराणं होतं त्याचा थेट संबंध आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांशी येतो, पर्यायाने महाराष्ट्राशी म्हणजेच मराठीशी सुद्धा येतो. तो कसा? तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे भोसले यांनी तंजावरचा प्रदेश जिंकला आणि इथे ते राज्य करू लागले. त्यांनी तंजावर प्रांत जिंकून घेतल्यावर महाराष्ट्रातील लोकांना इथे येण्याचं आवाहन केलं. त्यामुळे जवळपास पाच लाख मराठे तंजावरमध्ये स्थलांतरित झाले असं अभ्यासक सांगतात. तेव्हाच इथे आलेल्या मराठी भाषिकांच्या एकूणच जीवन पद्धतीवर तमिळ भाषेचा आणि संस्कृतीचा प्रभाव पडायला सुरुवात झाली. त्यामुळे काही वर्षातच मराठी आणि तमिळ मिश्रित अशी तंजावर मराठी अशी नवीन बोलीभाषा उदयाला आली. त्याचंच सर्वात पहिलं उदाहरण म्हणजे हा शिलालेख. आता ही मराठी भाषा महाराष्ट्रापेक्षा थोडी वेगळी असते आणि मराठी भाषेला दक्षिणी भाषेची जोड मिळाल्यामुळे या तंजावर मराठीला दक्षिणी मराठी असंही म्हटलं जातं.
जनरली सुपरस्टार रजनीकांत जी मराठी भाषा बोलतो ती हीच आहे असं सांगितलं जातं. या लोकांच्या मराठीला एक प्रकारचा दक्षिणी टच असल्यामुळे त्यात गोडवा जाणवतो. आजही तामिळनाडूमध्ये अशी अनेक मराठी कुटुंब आहेत जे तंजावर मराठी बोलतात. दरम्यान अठराशे पंचावन्न साली तंजावरचं मराठी साम्राज्य संपुष्टात आल्यानंतर तिथून अनेक मराठी लोक स्थलांतरित झाले. पण आजही ते ज्या ठिकाणी आहेत तिथे आपली अस्सल गोड तंजावर मराठी भाषा घेऊन गेलेत. असं जरी असलं तरी साडेतीनशे वर्षानंतरही महाराष्ट्रापासून हजारो कोस दूर दक्षिणेकडील एका राज्यात मराठी जोपासली जाते आणि याचं श्रेय या तंजावर मराठी बोलणाऱ्यांनाच जातं. इतकंच नव्हे म्हणजे फक्त भाषाच नाही तर गुढीपाडवा, गणपती, संक्रांत असे अनेक मराठमोळे सण, परंपरा तिथे आजही उत्साहाने साजऱ्या केल्या जातात. दरम्यान तंजावरमध्ये आजही भोसले घराण्याचे वंशज पॅलेस कॉम्प्लेक्स या राजवाड्यात राहतात. थोडक्यात आजही तंजावरमध्ये मराठ्यांच्या राजवटीच्या आणि इतिहासाच्या खुणा दिसतात. मंडळी, आपण महाराष्ट्रात राहून सुद्धा सहज एकमेकांशी बोलताना हिंदी किंवा इतर भाषेचा वापर करतो. पण महाराष्ट्रापासून हजारो किलोमीटर दूर असणारी ही तंजावर मराठी भाषिक लोक आपल्या बोलीभाषेचं वेगळेपण आजही जपून आहेत. याचं कौतुक करावं तितकं कमीच, नाही का? अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.